Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
टेंभू कालव्याच्या वंचित क्षेत्रास टेंभू उपसा सिंचन योजनेमधून पाणी उपलब्ध करून देण्यासाठी मौजे शामगाव येथील प्रस्तावित उपसिंचन योजनेच्या कामाकरिता सविस्तर सर्वेक्षण व संकल्पन कार्यक्रमाचे उद्घाटन कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम, किसान मोर्चा सरचिटणीस श्री रामकृष्ण वेताळ, कराड उत्तर संयोजक श्री महेश बाबा जाधव, शिवसेना नेते श्री पै संतोष आबा वेताळ, कार्यकारी अभियंता श्री राजेंद्र डावरी साहेब, खटाव माण साखर कारखाना संचालक श्री महेश चव्हाण, डेप्युटी इंजिनियर श्री दिग्विजय सोनवलकर, टेंभू अभियंता श्री संजय यादव, श्री मुरली शेठ पोळ, माननीय सरपंच श्री बाळासाहेब पोळ, शेतकरी संघटना नेते श्री शंकर पाटील, शेतकरी श्री रवी पोळ, श्री संतोष कणसे, श्री राहुल यादव, श्री बाबूराव पोळ, श्री योगेश फाटक, श्री कृष्णात पोळ, अक्षय मेनकुदळे, श्री जगदीश लावंड, श्री सचिन पवार पारगाव, श्री श्रीमंत शेख कदम, श्री आबासो माने तसेच गावातील सर्व ग्रामस्थ, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.